नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आता अधिपतीसमोर चक्क या भुवनेश्वरीचा खरा चेहरा आलेला आहे आणि अधिपती स्वतःच्या हाताने या भुवनेश्वरीला घराच्या बाहेर काढतो. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्यासाठी सोबतचं बेल नोटिफिकेशन आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की अक्षरा घर सोडून निघून गेलेले आहे. पण हे सगळं घडत असताना मात्र अधिपतीने कोणती देखील हालचाल केली नाही, कारण की अक्षराला थांबवण्यासाठी अधिपतीने कोणते देखील प्रयत्न केले नाहीत. त्याच्यामुळे या मालिकेचा प्रेक्षक वर्गांना खूप राग यायला लागलेला आहे, कारण की अधिपतीने स्वतःच्या बायकोला तरी थांबवायला पाहिजे होतं. पण तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की यामध्ये अक्षराची काही देखील चूक नसते. ती अक्षरा उलट आता जास्तीत जास्त करून अधिपतींना आणि त्याच्या फॅमिलीला शुक्कर करण्याचा प्रयत्न करत असते आणि ह्या भुवनेश्वरीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करत असते. परंतु घडत तसं काही देखील नसतं, कारण की ही भुवनेश्वरी आत्तापर्यंत अक्षराने जेवढे काही पुरावे गोळा केलेले आहेत आणि जेवढे काही तिच्या विरुद्धात जेवढे काही माणसं उभी केलेले आहेत ते देखील सगळे काही ही भुवनेश्वरी फेटाळून लावत असते, कारण की ह्या भुवनेश्वरीचं सगळीकडे राज्य चालत असतं असं वाटत असतं. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र अक्षरा ते घर सोडून निघून जाते त्यावेळेस मात्र सगळ्यांना खूप वाईट वाटत वाटत असतं. परंतु अधिपतीला असं वाटत असतं की आईसाहेबांनी देखील असं नको वागायला होतं, कारण की मास्तरणबाईंना घराच्या बाहेर काढून तरी काय भेटलं आणि अक्षरा अशी घर सोडून का निघून गेली असेल. तर इकडे आता सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. पण अक्षरा ठरवते की काही जरी झालं तरी शेवटी मी या भुवनेश्वरीचा खरा चेहरा अधिपतींसमोर आणूनच राहणार, कारण की मित्रांनो तुम्हाला माहीतच असतं की या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत खूप कटकारस्थानं केलेले असतात आणि तिने आत्तापर्यंत जेवढं पाप केलेलं असतं त्या सगळ्याची तिला शिक्षा भेटलीच पाहिजे. परंतु मित्रांनो, असं काही घडताना दाखवतच नाहीत. त्याच्यामुळे प्रेक्षक वर्गाने एवढा या मालिकेचा तिरस्कार केलेला आहे की अक्षरशः सगळेजण असे बोलत आहेत की लवकरात लवकर या मालिकेचा शेवटचा एपिसोड दाखवा, अन्यथा ही मालिका बंद करून टाका. आणि काही प्रेक्षक वर्ग ही मालिकाच बघत नाही. तर मित्रांनो, सगळ्यांचं असंच मत आहे की ही मालिका संपावी. पण मित्रांनो, अद्याप तर ही मालिका लगेच संपणार नाही, कारण की तुम्हाला माहीतच आहे की या भुवनेश्वरीची कटकारस्थानं परत सुरू झालेली आहेत आणि परत ही अक्षरा आलेली आहे. त्याच्यामुळे अक्षरा आता या भुवनेश्वरी विरुद्ध आता सगळे काही पुरावे परत तुम्हाला गोळा करताना दिसेल. आणि हो मित्रांनो, हे असंच चालू राहणार आहे. त्याच्यामुळे प्रेक्षक वर्गाने या मालिकेवरती नाराजी व्यक्त केली असली तरी देखील मित्रांनो तुमच्यासाठी मी एक आनंदाची बातमी घेऊन, कारण की आता त्यावेळेस मात्र अधिपतीच्या समोर खरोखरच आता भुवनेश्वरीचा खरा चेहरा येतो. पण ते कसं काय, कारण की मित्रांनो तुमच्या सगळ्यांना माहितीच असतं अक्षराने आतापर्यंत जे पुरावे गोळा केलेले असतात ते अधिपतींसमोर गेल्याच्या नंतर ते सगळे काय खोटे ठरत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो तर चक्क हा बजरंग स्वतःच अधिपतीला जाऊन खरं सत्य सांगून टाकतो, कारण की मास्तरीनबाई अशा रोडवरती फिरताना दिसून बजरंगला वाईट वाटत असतं, कारण की वाटत असतं की आपण अधिपतींना जे काय आहे ते सगळं खरं सांगून टाकूया, कारण की आपलं शेवटचं काय होईल ते होईल. तर त्यावेळेस मात्र हे सगळं सत्य कळाल्याच्या नंतर अधिपतींना देखील विश्वास बसत नाही की हे सगळं कसं शक्य आहे. त्यावेळेस मात्र अधिपतीचे मित्र देखील सांगत असतात की मास्तरीनबाई अशा कशी देखील चूक करू शकत नाही, त्याच्यामुळे तू प्लीज त्यांच्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेस मात्र अधिपती असं स्वतः भुवनेश्वरी विरुद्ध पुरावे गोळा करायला सुरुवात करतात आणि अधिपतींना असे काय काय पुरावे सापडतात की त्याच्यामुळे अधिपतींना स्वतःची लाज वाटायला लागते. तर मित्रांनो, तुम्हाला शेवटचा भाग लवकर पाहायला भेटेल, म्हणजे लवकर तर लगेच नाही, परंतु मित्रांनो पाहायला भेटेल. त्यावेळेस मात्र अधिपतीसमोर या भुवनेश्वरीचा चेहरा खरा आलेलाच असेल. आणि मित्रांनो, मला तर असं वाटतं की या मालिकेचा शेवट होताना अधिपती आणि अक्षराला एखादं चांगलं बाळ झालेलं दाखवायला पाहिजे आणि ह्या भुवनेश्वरीला योग्य ती शिक्षा होऊन तिला आतमध्ये पोलिसांनी टाकायला पाहिजे, असा या मालिकेचा शेवट पाहिजे. तर तुमचं काय मत आहे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका मित्रांनो. प्लीज तुम्ही कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की पुढच्या खूप अशा इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. तोपर्यंत धन्यवाद.